5/8/2024चे बाजारभाव. कलिंगड 8 ते 10 रुपये, बटाटा 20 ते 25 रुपये, भेंडी 35 ते 40 रुपये, गवार 90 ते 100 रुपये, टोमॅटो 17 ते 20 रुपये, वाटाणा 40 ते 60 रुपये, घेवडा 50 ते 65 रुपये, दोडका 35 ते 40 रुपये, मिरची 30 ते 40 रुपये, भोपळा 15 ते 20 रुपये, काकडी 15 ते 20 रुपये, कारले 35 ते 40 रुपये, डांगर 7 ते 10 रुपये, फ्लावर 15 ते 25 रुपये, कोबी 20 ते 25 रुपये, वांगी 40 ते 45 रुपये, ढोबळी 25 ते 30 रुपये, तोंडली 40 ते 50 रुपये, बीट 15 ते 18 रुपये, शेवगा 50 ते 60 रुपये, घोसाळी 20 ते 25 रुपये, कोथिंबीर 7 ते 9 रुपये जोडी, मेथी 10 ते 12 रुपये जोडी, शेपू 7 ते 8 रुपये जोडी, बीन्स 55 ते 60 रुपये, स्वीटकॉर्न 15 ते 20 रुपये, पपई 20 ते 25 रुपये, लिंबू 30 ते 35 रुपये, भुईमुग शेंग 65 ते 70 रुपये, ड्रॅगन फ्रूट 90 ते 95 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.